Hello guys, welcome and welcome back to this channel. I'm Anushka आणि आज मी व्लॉग करत आहे मम्मीच्या जागी, कारण आज पप्पांना खूप उशीर झालेला म्हणून आज पप्पा कामावरच थांबलेले आहेत. मग पप्पा तर कामावरच थांबले होते म्हणून राहिला प्रश्न आमच्या तिघांच्या जेवणाचा. तर वैभवने सजेस्ट केलं की अनुताई, आपण रोजच डाळ भात खातो, भाजी चपाती खातो, तर आज काहीतरी वेगळं बनवूया. मग मी मम्मीला सांगितलं की आज तू राहू दे, आज मी बनवते, कुकिंग करते मी आज, तू आराम कर आजच्या दिवशी. मग सो रात्रीचा टाईम होता म्हणून हलकं फुलकं असं काहीतरी बनवायचं होतं म्हणून चाट बनव म्हटला वैभवनी, म्हणून आज चाट बनवणार आहे मी. सो इथे मी आता पीठ मळत आहे त्यासाठीच, ते पापडी बनवण्यासाठी. सो इथे मी मैदा, मीठ आणि लाल तिखट घेतलेलं आहे आणि थोडंसं जिरे घेतले आहे, त्याला क्रश करून असं टाकलं आहे वरून आणि त्याला आता मळून घेते पीठ. मग आज रात्रीसाठी काय बनवायचं हे डिसाईड करत करत 8 वाजले इथेच आणि 8 वाजता चालू केलं मी हे सगळं बनवण्यासाठी. आणि इथे असा डो रेडी केला आहे मी आणि आता या डोमधला एक छोटा पीस घेणार आहे मी आणि त्याची एक मोठी चपाती बनवणार. आणि त्याच्यानंतर मी जेवढ्या साईजच्या पुऱ्या हव्यात त्या साईजचं एक वाटी घेणार आहे मी आणि त्याच्यानंतर त्या चपातीवरती अशी उलटी ठेवणार वाटी आणि त्याला प्रेस करणार, मग त्याची ती पुरी बनते. मग हे बघा असे बनतात. मग हे असंच करून करून आपण सगळ्या पुऱ्या बनवून घेऊया पहिलं. आणि हे बघा आता पुऱ्या सगळ्या रेडी झाल्या आहेत.
आपण हे अर्धा अर्धा कापतोय, त्याच्याने कळते की मध्ये काही कीड वगैरे नाही लागली, बटाटे सगळे स्वच्छ चांगले आहेत. कुकर लावायचा आपण, याला उकडून घ्यायचे, बटाटेला उकडून घ्यायची, समजलं का?
झालं.
हा प्रॉब्लेम आहे का?
हा. ओ.
सिट्टी लावायला विसरू नका.
सो इथे बटाटे उकडून घेतले आहे मी आणि वैभव सारखं मध्ये मध्ये येत होता की झालं का अनुताई, झालं का, पटकन कर.
सो इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे ते पुऱ्या तळण्यासाठी. आणि बाहेर मम्मी व्लॉग बघत होती म्हणून वैभवला बोर होत होतं, म्हणून तो सारखं सारखं किचनमध्ये येत होता मला डिस्टर्ब करण्यासाठी. तो म्हणत होता, तुला काही हेल्प हवी आहे का, मी काही करू का? मी म्हणत होते नको, जा बाहेर बस जा, तर नको नको म्हणत होता, मी पण हेल्प करतो म्हणत होता. त्याला क्रेडिट घ्यायचं होतं थोडं की मी पण बनवलं आहे म्हणून, मी पण हेल्प केली अनुताईला बनवण्यामध्ये. आणि मग मी विचार करत होते की वैभव कसं काय आज मदत करायला येतोय मला, ते पण किचनमध्ये. नंतर मग मला त्याने सांगितलं की त्याला बोर होत आहे बाहेर. <laughs> आता चिंचची चटणी बनवायचं आहे, त्यासाठी हे चिंचमधले जे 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 काय ह्याला काय म्हणतात रे,
चिचुके काहीतरी असंच म्हणतात.
हा, चिचुके असतात, आम्हाला जे माहिती आहे आम्ही ते बोलतोय. चिचुके किंवा ही अशी घाण वगैरे असेल तर ते काढायचं.
त्याच्यावर अशा अशा पापड्या या.
हा, आणि हे अनवॉन्टेड केस व्हायचे.
असं काय.
अजून एक मिनिट.
अजून एवढ्या पुऱ्या बाकी आहेत.
मा तुला काय सोपं वाटतंय, खेळ वाटतंय?
किती टाकते एकदा? एका ह्याच्यात एका राऊंड मध्ये चार चार ना?
चार पाच. 4-5.
चार पाच. ते हँडलच होत नाही. अहो फुगायली.
बिचारीला येऊच येत नाही. ये ये ग बाई, ये ये.
आणताय आमची दयाळू आहे ना.
लय काय नाही वाटत.
ते फक्त मी समजू शकतो किती दयाळू आहे ते, है ना?
कारण तू माझ्यासोबत राहतो, मग तुला माहिती आहे किती दया आहे.
मग काय तर.
खरं सांग, अशी भेटेल का तुला पुन्हा?
अरे शोधून देखील नाही.
मग म्हणून हाय, म्हणून कदर कर जरा माझी कदर.
हा शब्द माझ्यासाठी यूज झाला पाहिजे.
खूप काय काय.
आणि तर मग ते बटाटे उकडले का नाही अजून?
हा, ते उकडून झाले, पण आत्ताच गॅस बंद केलाय त्याचा.
म्हणून आता नाही काढायचे का?
काढायचं पण मला टाइम भेटत नाही, मी एवढी बिझी झाली. इथे चिंच उकडायला ठेवलेत, काय बॉईल करते चिंच, आणि इथं पुऱ्या तळणं चालू आहे. एवढे झालेत पुऱ्या, थोड्या मध्ये मध्ये करपाय लागले ती.
बट ठीक आहे, जास्त बनवते ना यावेळेस म्हणून. आणि ते चिंच बॉईल होतं, बॉईल होते म्हणजे असं त्याला असं गाळण काय म्हणतात त्या, मम्मी काय म्हणतात का चिंच ती उकडायला? उकड ना, नाही का त्याला गाळ करणं म्हणतात ना. What ever, तुम्हाला समजलं ना, बस झालं. सो इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, म्हणजे त्याला स्मॅश करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरून बारीक चिरलेला कांदा आणि बारीक कापलेला मिरच्या आणि कोथिंबीर टाकणार आहे वरून. आणि मग चवीपुरतं मीठ, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि जे काही पावडरचे मसाले असतील ते टाकून घ्यायचं आणि मग सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकजीव करून घ्यायचं. आणि कोणी कोणी याच्यामध्ये असे उकडलेले चणे पण ॲड करतात, पण मला काही आवडत नाही ते, म्हणून मी काही टाकलं नाही त्याच्यामध्ये. आणि मग आता मिक्स करून घेतल्यावर झालं, मग आपल्या चाटची भाजी रेडी आहे मग.
आणि मी पुऱ्या तळताना गरम पाणी ठेवलेलं, त्याच्यामध्ये हे चिंच टाकलेलं, त्याला छानपैकी असं गाळ होऊ दिलं आहे. आणि गाळ झाल्यावरती गॅस बंद करून मग याला ग्राइंड करून घेणार आहे आता. जे जे चिंच आहे त्याला ग्राइंड करून घेतलं आणि आता त्याला छानपैकी असं गाळून घेणार आहे, म्हणजे जे ग्राइंड केलेलं आहे त्याला. आणि आता ती ग्रीनवाली चटणी म्हणजे तिखट चटणी बनवण्यासाठी इथे कोथिंबीर, 4-5 लसूणच्या कळ्या आणि 4-5 मिरच्या, तुम्हाला तिखट केवढं हवं आहे तेवढं घ्यायची मिरच्या, आणि ते थोडे जिरे, मीठ वगैरे टाकून सगळं ग्राइंड करायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. याच्यामध्ये लिंबू आणि पुदिना पण टाकतात, पण ते सध्या नव्हतं माझ्याकडे. आणि गोड चटणी बनवण्यासाठी आपण तेल गरम केलेलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, मग त्याच्यामध्ये ते पल्प टाकला, चिंचेचं पल्प, आणि मग थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये गूळ टाकलं आणि मग त्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याला एकदम असं घट्ट होईपर्यंत उकळवून घ्यायचं. मग आपली गोड चटणी पण रेडी होईल आणि ती ग्रीनवाली चटणी पण रेडी झाली आहे, त्याला ग्राइंड करून घेतलं आहे.
ऊपर क्या संस्कार पड़ेंगे?
और सोडी पाजी, ये धार्मिक चैनल बंद कराओ और मेरा हिसाब कर दो, और बड़ी दूर जाना है मैंने।
अरे हाँ हाँ शेरा, कितना हो गया तेरा?
और सोडी होते तो 22,000 है,
कसं आहे?
छान, मस्त.
पर तू अपनी जान है,
वेळ भरपूर लागला पण छान बनवलं.
तू 20,000 दे दे।
खा ना. चटणी छान झाली चटणी.
चटणी
हम्म.
तरी ना ह्याला असं घट्ट करायचं असते, ते पटापट करण्यामध्ये राहूनच गेलं, उशीर झालता ना.
टेस्ट झाले पण.
तो जहां तुम थे क्या प्लेन तुम्हें लेने आता और यहाँ घर तक तुम्हें छोड़ने आता?
पूर्णच घालते का?
और सोडी जरा बताए ने, और मेरी बस ने इन्हें प्लेन से अच्छी सर्विस दी है।
हाँ जेठापरा, ये सही कह रहा है। इसी बस ने तो पोस्टमैन जैसा काम कर दिया।
चटणी छान झाली.
जेठालाल, वो बस में चिट्ठी डोर टू डोर डिलीवर करता है ना, वैसा कह रहा है वो। अरे वो मेरे सामान तुम यार।
छो ना यार जेठापरा, चलो उसके पैसे दे देते हैं। मेरे पास 7,000 रुपए हैं, तुम्हारे पास?
मेरे पास 10 एक होंगे। हाँ 10 है। तुम क्या खड़ा जेब में हाथ डालो भाई।
परेशान तो नहीं किया है ना? नहीं, मुझे उन्होंने बिल्कुल परेशान नहीं किया.
ह्याच्यात पण भर ना. नाही, पहिलं तुझा बन.
अरे बाप रे, आप लोगों ने इतनी सारी शॉपिंग की? हाँ, मेरे वीरा सस्ते में दिलवाया है.
असू दे.
वाकई वाह! और आपके लिए दो जोड़ी मस्त चनिया चोली लाई हूँ.
कैसा है ब्रो?
अरे वाह, thank you Daya भाभी.
तू खा, तू खा. अरे तू खा ना मम्मी, रिव्ह्यू पाहिजे.
रास्ता में छूट गया. छूट गया मतलब क्या हुआ?
पप्पांनी मिस केलं ना हे सगळं.
केरी बहन.